कल्याण डोंबिवलीमध्ये होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी तीन फेब्रुवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे डोंबिवलीत आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या विरोधात निदर्शने करत होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस त्यांना काळे बॅनर दाखवीत आले. हे निदर्शन मुख्यमंत्री ज्या मार्गाने आले त्या काटई नाक्यावर करण्यात आले. हे निदर्शन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते डॉक्टर वंडार पाटील आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधीर वंडार पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या निदर्शनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी एकशे एकोणपन्नासची नोटीस बजावली होती. यात कायदा सुव्यवस्था राखली न गेल्यास आपणास जबाबदार धरण्यात येईल असे या नोटीसीमध्ये बजावण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसने ही निदर्शने केली. यावेळी कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाहीच्या घोषणा देऊन सत्तावीस गावांची नगरपालिका झालीच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सामील करण्यात आलेली सत्तावीस गावे वगळून त्यांची वेगळी नगरपालिका तयार करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसची असून मुख्यमंत्र्यांनी यावेळी शब्द देऊनही मुख्यमंत्रीच याकडे दुर्लक्ष करीत असल्याने हे काळे झेंडे दाखवण्यात येणार आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या वेळेस सर्वपक्षीय संघर्ष समितीला पाठिंबा देत येथून राष्ट्रवादी काँग्रेसने इथे उमेदवार उभे केले नव्हते, पण सर्वपक्षीय संघर्ष समितीने इथून भाजपच्या कमळ ही निशाणी घेऊन इथून निवडणुका लढवल्या होत्या. त्यावेळी सर्वपक्षीय संघर्ष समितीत सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका करण्याचे वचन मुख्यमंत्र्यांनी दिले होते. या निदर्शनाबाबत बोलताना डॉक्टर वंडार पाटील यांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांनी या सत्तावीस गावांची नगरपालिका करण्याचे आश्वासन दिले होते. त्यांच्या या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी राष्ट्रवादीनेही निदर्शने केली असल्याचे त्यांनी सांगितले. मागे आगरी महोत्सवाच्या उद्घाटनासाठी आलेले राष्ट्रवादीचे नेते गणेश नाईक यांनी सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका करणार नसल्यास साहित्य संमेलनास येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवू अशी घोषणा केली होती. त्यांच्या या घोषणेचा मान राखून राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी काळे झेंडे दाखवून निदर्शने केली. या निदर्शनाच्या वेळी डॉक्टर वंडार पाटील तसेच सुधीर पाटील यांच्याबरोबरच अर्जुन बुवा चौधरी, आर एन यादव, गुरुनाथ पाटील, प्रदीप सोनी यांच्याबरोबर सारिका गायकवाड, विनया पाटील, किरण शिखरे, गजानन मंगळूरकर, कृष्णबुवा मढवी, भगवान मढवी, लालचंद भोईर, गुरुनाथ पाटील, मोतीराम गोंधळी, पांडुरंग वलिलकार, गजानन पाटील, विजय पाटील, गोविंद सोनके, राज जोशी, पांडुरंग चव्हाण, प्रल्हाद भोईर, नकुल भोईर, नितीन लोहाटे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, India T V news.
जो माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला होता, निवडणुकीच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केली होती की सत्तावीस गावे निवड कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आम्ही सत्तावीस गावे महापालिकेतून वगळून त्याची नवीन नगरपालिका करणार नगरपालिका करणार, परंतु मुख्यमंत्री ही गोष्ट विसरलेली आहेत. ती आठवण करून देण्यासाठी आज आम्ही इथे काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करत आहोत. माननीय गणेश नाईक साहेबांच्या आदेशाने मुख्यमंत्र्यांना आम्ही आज हे जे काळे झेंडे दाखवण्याचा आज आम्ही इथे निषेध व्यक्त केलेला आहे. हे राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत आम्ही निदर्शने करत आहोत. यासाठी सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. सर्व पत्रकारांचे आणि पोलीस यंत्रणेचे आम्ही जाहीर अभिनंदन व्यक्त करतो.
आम्ही सर्व नागरिक सर्वसामान्यांना हा जे हाल अपेक्षा सहन कराव्या लागतात, कारण आम्हाला असं वाटतंय की आम्ही ना नगरपालिकेत आहेत किंवा आम्ही ग्रामपंचायतीमध्ये आहेत, त्याच्यामुळे कुठल्याही सुखसुविधा आम्हाला मिळाल्या नसल्यामुळे आमची हीच मागणी आहे की सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका व्हावी आणि यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना वारंवार निध आश्वा वारंवार आम्ही त्यांना आम्ही पत्रसुद्धा दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, परंतु त्यांना हा विसर पडलेला आहे. त्यांना ती आठवण करून देण्यासाठी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून हे काळे झेंडे दाखवून निषेध दर्शवित आहोत.